श्रमिक कामगार कल्याणकारी संघ महाराष्ट्र संस्थेच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा कामगार मार्गदर्शन मेळावा आणि भव्य आरोग्य शिबिर व उपचार मार्गदर्शन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे येत्या रविवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता पणदूर हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्राजक्त चव्हाण यांनी दिली ते आज कुडाळमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी कुडाळ अध्यक्ष नारायण येरम वेंगुर्ला अध्यक्ष विजय बागकर संजना पाटकर आदी उपस्थित होते पाहुयात पत्रकार परिषदेचं कारण एवढंच की अं येणाऱ्या रविवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांधकाम कामगार यांची जी गुणवंत विद्यार्थी आहेत मुलं आहेत ज्या बांधकाम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या बांधकाम कामगारांचे गुणवंत विद्यार्थी आहेत ह्या सर्व विद्यार्थ्यांचा एक आ, सन्मान सोहळा आपल्याला पंधूर हायस्कूल येथे करायचा आहे आमच्या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी कामगारांना मार्गदर्शन तसेच तिथे जे त्यांचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत एक पहिलीपासून ते शेवटच्या शिक्षणापर्यंत या सर्व शिक्षण शिकत असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा स्टेज मिळावा त्यांचा सन्मान व्हावा हा एक आ, उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी त्यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे तसेच कामगारांच्या एक साधारण एकवीस योजना आहेत कामगारांना मिळणाऱ्या महाराष्ट्र शासनाने दिलेल्या एकवीस योजना आहेत या योजना अजूनपर्यंत कामगारांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत काही योजना माहिती आहेत काही योजना कामगारांना अजून माहिती नाही आहेत या सर्व योजनांची एक माहिती देण्यासाठी आम्ही अं सर्व कामगारांना तिथे मेळावा स्नेहसंमेलन आहे ते स्नेह आयोजित केलेलं आहे त्या ठिकाणी अं तसेच कामगारांना काही कामगारांना कार्ड काढली कार्ण काढली जातात कामगार नोंदणी होते पण जो खरोखर कष्टकरी कामगार आहे जो कष्टकरी कामगार आहे तो कामगार अजूनही वंचित आहे या कामगारांना कुठेतरी त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांचे जे काही लाभ आहेत हे लाभ त्यांच्यापर्यंत पोचावेत कार्ड का काही कामगार काय करतात कार्ड काढतात परंतु ते रिन्यूअल करत नाहीत कारण का कार, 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 कार तर कार रिनिव्हल करणं हे अतिशय गरजेचं बनलेलं आहे ते जर त्यांनी रिन्युअल नाही केलं तर त्यांना कोणत्याही प्रकारचे लाभ मिळत नाही आहेत त्यामुळे ते त्याचंही मार्गदर्शन आपण त्या शिबिरामध्ये आम्हाला करायचं आहे तसेच आता महाराष्ट्र शासनाने या कामगारांसाठी आरोग्य शिबिर ते उपचार आरोग्य शिबिर ते उपचार असं त्यांनी त्या ठिकाणी पद्धती आता पहिल्यांदा कसं होतं नुसतं आरोग्य शिबिर म्हणजे रक्त तपासण्या घेतल्या जायच्या पण आता त्यामध्ये त्यांना काही आजार असतील किंवा त्या रिपोर्टमध्ये काही संभवलं की एखादा ऑपरेशन असेल किंवा काय असेल तर ते त्याचं मार्गदर्शन किंवा डॉक्टरांच्या मार्फत त्यांची आरोग्य तपासणी ही आता सुरू केलेली आहे मग तसंही तिथल्या ज्या त्यांच्या अटॅच असलेली जी लॅब ही आहे त्यांच्यामार्फत त्या कार्यक्रमासाठी आरोग्य तपासणीही करणार आहोत आपण त्या कामगारांचं आणि सर्व कामगारांना काम त्या ठिकाणी सर्व कामगारांच्या त्या गुणवंत विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही सन्मानित करण्याचा आमचा एक हेतू आहे त्या ठिकाणी आणि सर्व कामगारांना आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की सर्वांनी या कामगारांचं मार्गदर्शन जे स्नेह संमेलन आहे त्या स्नेह संमेलनाला जास्तीत जास्त कामगारांनी उपस्थित राहावं व हे जे काही योजना आहेत शासनाच्या त्या योजना कशा मिळवाव्यात कसं घ्यावं किंवा त्याची ऑनलाईन फॉर्म वगैरे जी काही माहिती असेल म्हणजे योजनांची मिळणारे इतंभूत माहितीचं मार्गदर्शन तिथे करण्यात येणार आहे तसेच कष्टकरी का आपले जे कामगार आहेत त्या मुलांनाही तिथे सन्मानित करून त्यांना शैक्षणिक साहित्याचं संघटनेच्या मार्फत आम्ही शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार आहोत तरी सर्व कामगारांना सोळा फेब्रुवारी येणाऱ्या रविवारी सोळा फेब्रुवारी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं सन्मान सोहळा आणि हा कार्यक्रमाचं स्थळ आहे पंडूर हायस्कूल पंदु या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे तरी सर्वांना सर्व कामगारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती करतो धन्यवाद नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा